पद तर मिळालं, पण सत्ता हातात मिळेल का? सुनेत्रा पवारांची खरी परीक्षा इथून पुढे सुरू होणार आहे. पहिल्या महिला मुख्यमंत्री, पण सगळ्यात कठीण लढाई. अजितदादा गेले, पण सत्ता थांबली नाही. इतिहासात पहिल्यांदाच महाराष्ट्राला मिळाल्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणजे सुनेत्रा पवार. पण प्रश्न हा नाही की त्या उपमुख्यमंत्री झाल्या, खरा प्रश्न हा आहे की त्या टिकतील का? कारण समोर आहे तुटलेला पक्ष, ताकदवान भाजप, आतून अस्वस्थ नेते आणि सगळ्यात मोठा फॅक्टर म्हणजे sharad pawar factor. आज आपण पाहणार आहोत सुनेत्रा पवारांसमोर असलेली 5 सर्वात धोकादायक राजकीय आव्हाने, ज्यांचा सामना त्यांना त्यांच्या कार्यकाळात करावा लागणार आहे. नमस्कार, मी पूजा आणि तुम्ही बघताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. सत्ता मिळते पण पकड निर्माण करावी लागते. अजित पवार म्हणजे फक्त उपमुख्यमंत्री नव्हते, ते पॉवर सेंटर होते. खाती वाटप, निधी प्रकल्प आणि दबाव सगळं एका फोनवर हलायचं. सुनेत्रा पवार या राजकारणात नवीन नाहीत, पण सक्रिय खरं तर अलीकडेच झाले आहेत. त्यांनी 2024 मध्ये लोकसभा निवडणूक लढवली, पण त्या हरल्या. त्यांचा राजकीय अनुभव थेट प्रशासकीय भूमिकांमध्ये फारसा नाही. लोकसेवा, सामाजिक काम आणि सूक्ष्म संघटनात्मक कार्यांमध्ये त्यांनी काम केले आहे. हा भाग महत्वाचा आहे, कारण आता त्यांना प्रभाव चालवायचा आहे, केवळ नाते टिकवायचे नाहीत. थोडक्यात काय तर सुनेत्रा पवारांकडे प्रशासकीय अनुभव नाही, राजकीय वाटाघाटीचा इतिहास देखील नाही. म्हणूनच पहिलं आव्हान आहे की मी फक्त चेहरा नाही, निर्णय घेणारं नेतृत्व आहे हे सिद्ध करणं आणि भाजपाशी समीकरण मैत्री की मजबुरीचं आहे हे समजून घेणं. अजित पवार हे भाजपासाठी सोयीचे नव्हते, ते त्यांच्यासाठी गरजेचे होते. त्यामुळे राष्ट्रवादीला सत्तेत वजन दिलं जात होतं. आता भाजप काय करेल? थेट सुनेत्रा पवारांशी चर्चा की राष्ट्रवादीतील वेगवेगळ्या मंत्र्यांशी थेट डील? जर दुसरं घडलं तर राष्ट्रवादी पक्ष म्हणून खूपच कमजोर होईल आणि याच ठिकाणी सुनेत्रा पवारांची खरी राजकीय परीक्षा सुरू होईल. पुढचं आव्हान म्हणजे राष्ट्रवादीतील वरिष्ठ नेते आदेश मान्य करतील का? prafull patel, छगन भुजबळ, sunil tatkare आणि धनंजय मुंडे हे सगळे स्वतंत्र सत्ता केंद्र आहेत. अजित पवार असताना हे केंद्र एका गुरुत्वाकर्षणात होते. आता प्रश्न आहे, सुनेत्रा पवारांचा निर्णय आणि नेतृत्व हे नेते स्वीकारतील का, की आपण आपलं पाहू अशी भूमिका घेतील? जर नियंत्रण सुटलं तर पक्ष आतून ढासळायला वेळ लागणार नाही. चौथं आणि महत्वाचं आव्हान म्हणजे वारसदाराचा प्रश्न. पार्थ आणि जय पवार. राजकारणात नाव पुरेसं नसतं, लढा लागतो. पार्थ पवार 2019चा पराभव आणि जय पवार अजूनही सावलीतच आहेत. पण सत्ता हातात आली की वारसदार पुढे येतातच आणि इथे संघर्ष वाढतो, कारण वरिष्ठ नेते विचारतात आम्ही ऐकायचं कुणाचं? प्रश्न सुनेत्रा पवारांसाठी अतिशय नाजूक आहे आणि या सगळ्या आव्हानांपलीकडे महत्वाचं म्हणजे शरद पवार. संपलेली गोष्ट की परत येणारं वादळ. सगळ्यात मोठं आव्हान हे शरद पवारच ठरतील.
शरद पवार म्हणजे राजकारणातला अनुभव, संयम आणि संधी. विलिनीकरणाची चर्चा थांबली असली तरी राजकारणात काहीच कायमचं नसतं. जर उद्या पक्ष एकत्र आला तर नेतृत्व कुणाकडे? शरद पवार ठरवतील त्याकडे, सुप्रिया सुळेकडे की सुनेत्रा पवार यांच्याकडे? संघर्ष फक्त पदाचा नाही, तो सत्ता आणि अस्तित्वाचा आहे. आज सुनेत्रा पवारांकडे सहानुभूती आहे, पण सत्ता टिकवायला राजकीय धार लागते. इतिहास साक्षी आहे, सहानुभूतीने सत्ता मिळते पण धोरणांनी सत्ता टिकते. सुनेत्रा पवार इतिहास घडवतील का की फक्त इतिहासाचा भाग बनतील, हे तर येणारा काळच ठरवेल. पण संघर्षाची लढाई आजपासून सुरू झालेली आहे. राष्ट्रवादी भविष्यात विलीन होईल का? तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
2 महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला PCODचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिक. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.